नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्याबरोबर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच प्रचंड आवडणाऱ्या मसाला पापडची रेसिपी शेअर करणार आहे. मसाला पापड घरच्या घरी बनवणे अगदीच सोपे आहे. 5 मिनिटांमध्ये Indian starter restaurant style masala papad ready होते. चला तर बघूया याची कृती. मी या ठिकाणी मसाला पापड करण्याकरिता मुगाचा पापड घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी उडदाचा पापडसुद्धा घेऊ शकता. आता या पापडाला दोन्ही बाजूने तेलाने ब्रश करून घ्यायचा आहे. इथे मी पापड फ्राय करण्यासाठी लाकडी सराटा घेऊन तो अशा प्रकारे पापडावर कडेने प्रेस करत करत चांगला दोन्ही बाजूने फ्राय करून घेणार आहे. असं सराटा प्रेस करून फ्राय केल्यामुळे पापड फोल्ड होत नाही, तो सरळच राहतो. जर तुम्हाला या ठिकाणी भाजलेला पापड आवडत असेल तर तुम्ही अशाच प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पापड तुमच्या आवडीप्रमाणे तळूनसुद्धा घेऊ शकता. पापड तळण्याकरता पसरट पॅनचाच वापर करावा, जेणेकरून पापड तळण्याकरिता तेल खूप कमी लागेल. या ठिकाणी पापड छान दोन्ही बाजूने फ्राय करून झाला आहे. आता आपण हा प्लेटवरती काढून घेऊया. आता पापडावर सर्व टॉपिंग स्प्रिंकल करून घेऊ. त्यासाठी सुरुवातीला बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला या ठिकाणी कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता यावरती बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. सोबतच भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भरपूर सारी कोथिंबीर घातल्यामुळे मसाला पापडला खूपच छान टेस्ट येते. आता या ठिकाणी बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची. मिरची ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला मिरची टाकायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता यावरती थोडासा चाट मसाला घालायचा, सोबतच थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. चाट मसाला घातल्यावरती मसाला पापड आणखीनच चटपटीत लागतो. आता यामध्ये भरपूर सारी शेव घालायची. शेव घातल्यामुळे मसाला पापड आणखीनच टेस्टी लागतो. या ठिकाणी मसाला पापड 5 मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आता दुसऱ्या पद्धतीत चीज मसाला पापड बनवूया. सुरुवातीला बनवलेल्या मसाला पापडाप्रमाणे सर्व टॉपिंग्स पापडावर स्प्रिंकल करून घ्यायचे. फक्त शेवटी चीज किसून घालायचं आहे.
सर्व टॉपिंग्स यावरती टाकून झाले आहे. आता यावरती आपण चीज किसून घालूयात. आपण हा मसाला पापड करताना यामध्ये चीज किसून घालत आहोत, त्यामुळे यामध्ये चाट मसाल्याचं प्रमाण हे कमी घालायचं आहे, कारण तुम्हाला तर माहीतच आहे चीजमध्ये थोडंफार मिठाचं प्रमाण हे असतंच, त्यामुळे चाट मसाला हा कमी वापरायचा आहे. अशा प्रकारे आपला चीज मसाला पापड तयार झालेला आहे. तुम्हाला या दोन्ही मसाला पापडपैकी कुठला मसाला पापड जास्त आवडला आहे मला नक्की कमेंट करून कळवा.
जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.